नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील बत्तीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना एकूण राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयांच्या पीक विम्याची मंजुरी देण्यात आलेली आहे आणि आतापर्यंत चार हजार कोटी रुपये पीक विमा वाटप करण्यात आलेला आहे आणि उरलेली रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार असे कृषी विभागाने स्पष्ट केलेले आहे. तर मित्रांनो, एकूण नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील बत्तीस जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे. तर मित्रांनो, हे कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार आहे, किती शेतकऱ्यांना होणार आहे, किती कोटी रुपयांचं होणार आहे, याचबरोबर त्या जिल्ह्यामध्ये कोण्या पिकासाठी वाटप होणार आहे, हेक्टरी किती रुपये होणार आहे, याचबरोबर कोण्या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू होणार आहे, याचबरोबर कोणत्या दिवशीपासून वाटप सुरू होणार आहे, मित्रांनो याच्या संदर्भात संपूर्ण डिटे डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब जर केलं तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील बत्तीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सं राज्य व केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना एकूण सात हजार एकशे पन्नास कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर केलेला आहे आणि नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप केला जाणार आहे. आणि आतापर्यंतचं आतापर्यंतची एकूण विक्रमी रक्कम मंजूर केलेली आहे. आतापर्यंत पीक विमा योजनेसाठी एवढी रक्कम मंजूर कोणत्याही वर्षामध्ये शेतकऱ्यांना केली नव्हती, परंतु आता सर्वात जास्त रक्कम मंजूर केलेली आहे. तर मित्रांनो, आणखीन चार हजार कोटी रुपये वाटप केले जाणार आहे. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील तीन लाख सत्तर हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे. याचबरोबर मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार पाचशे चौऱ्याहत्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील चार लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे वीस शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यातील सहा लाख एकवीस हजार दोनशे बहात्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या वाट वा पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील चार लाख एक्केचाळीस हजार नऊशे सत्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप होणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे प हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये दोन लाख पंचवीस हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण सध्या एकशे अठरा कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप सध्या सुरू आहे. कालपासून पीक विम्याचं वाटप बुलढाणा जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यातील एक लाख सत्याहत्तर सत्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्ह्यातील दोन लाख तेवीस हजार पाचशे त्र्याहत्तर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे अमरावती आणि अमरावती जिल्ह्यातील चाळीस हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख एक्क्याण्णव हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील सत्तावीस हजार शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. नागपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार चारशे बावीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. याचबरोबर भंडारा जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार शेतकरी, गोंदिया जिल्ह्यातील बावीस हजार शेतकरी, चंद्रपूर चंद्रपूर जिल्ह्यातील त्रेसष्ट हजार शेतकरी, याचबरोबर मित्रांनो छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दोन लाख त्रेसष्ट हजार आठशे बहात्तर शेतकरी आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील जवळपास सातशे बेचाळीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सांगली जिल्ह्यातील अठ्ठ्याण्णव हजार तीनशे बहात्तर, सातारा जिल्ह्यातील चाळीस हजार चारशे सहा शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातील एक लाख ब्याऐंशी हजार पाचशे चौतीस शेतकरी आहेत. याचबरोबर पुणे जिल्ह्यातील एकवीस हजार सातशे एकाहत्तर शेतकरी, जळगाव जिल्ह्यातील सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी, नंदुरबार जिल्ह्यातील सात हजार एकाहत्तर शेतकरी, धुळे जिल्ह्यातील दोन हजार एकशे तीन शेतकरी, नाशिक जिल्ह्यातील एक्क्याऐंशी हजार एकशे तीन शेतकरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दोनशे तीन शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. रायगड जिल्ह्यातील सात हजार तीनशे त्र्याण्णव शेतकरी, रत्नागिरी जिल्ह्यातील सातशे तीन शेतकरी, ठाणे जिल्ह्यातील आठ हजार तीन, पालघर जिल्ह्यातील सहा हजार तीनशे त्रेसष्ट शेतकरी आणि शेवटचा जिल्हा अहिल्यानगर, अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन लाख एकोणपन्नास हजार शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं वाटप केलं जाणार आहे. तर मित्रांनो, एकूण आपण तेहतीस जिल्ह्यातील पीक विम्याचं वाटप वाटप वाटपाच्या संदर्भात पात्र शेतकऱ्यांची यादी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आता बघूयात की आता एकूण किती रुपयाचं वाटप झालेलं आहे आणि एकूण किती रुपये वाटप होणार आहे आणि कधीपासून होणार आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना एकूण नऊ विमा कंपन्यांच्या माध्यमातून सात हजार एकशे पन्नास कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि त्यापैकी आतापर्यंत चार हजार कोटी रुपयांच्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे. उरलेली रक्कम लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणार असे कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. मित्रांनो, आता उरलेली रक्कम जी काय आहे तीन हजार एकशे पन्नास कोटी रुपये हे लवकरच म्हणजे या जुलै महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. जवळपास पंधरा जुलै दोन हजार चोवीसपासून या रकमेचं वाटप होईल अशा पद्धतीचे एक सरकारच्या शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, पहिली विमा कंपनी आहे ओरिएंटल जनरल. या विमा कंपनीच्या माध्यमातून नाशिक, जळगाव, अहिल्यानगर, सोलापूर आणि सातारा जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर दुसरी विमा कंपनी आहे भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून सांगली, बीड, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर H D F C Ergo general general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून हिंगोली, अकोला, धुळे, पुणे, धाराशिव जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. याचबरोबर universal Sompo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून जालना, गोंदिया, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. I C I C I Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून परभणी, वर्धा, नागपूर या तीन जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. S B I life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये वाटप केलं जाणार आहे. याचबरोबर Reliance general insurance insurance company लिमिटेडच्या माध्यमातून यवतमाळ, अमरावती, गडचिरोलीमध्ये वाटप होणार आहे. United India general insurance insurance company लिमिटेडच्या माध्यमातून नांदेड, ठाणे, रत्नागिरी, रायगड या जिल्ह्यामध्ये होणं वाटप होणार आहे. Cholamandalam M S general insurance insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, भंडारा, पालघर आणि रायगड या जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकूण राज्यातील सर्व शेतकरी जे काही पात्र शेतकरी आहेत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पंधरा जुलै दोन हजार चोवीसपासून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या उर्वरित पीक विम्याचे वाटप होणार आहे. आतापर्यंत चार हजार कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप झालेलं आहे आणि तीन हजार एकशे पन्नास कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप बाकी आहे आणि तीन हजार एकशे पन्नास कोटी रुपयाच्या पीक विम्याचं वाटप राज्यातील राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होणार आहे. पंधरा जुलै दोन हजार चोवीसपासून या पीक विम्याचं वाटप होणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत जर संपूर्ण परिस्थिती जर बघितली तर सोयाबीन, कापूस, तूर आणि इतर ज्या काही शेतकऱ्यांचं कांद्याचं पीक आहे, जे काही भाताचं पीक आहे, ज्या शेतकऱ्यांचं जे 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 पीक आहे दोन हजार तेवीसमध्ये पीक विमा भरला, नंतर क्लेम केलेला, तुमचा क्लेम पात्र केला अगोदर आणि पात्र केल्यावर तुम्हाला रक्कम मिळाली नसेल तर आता पंधरा जुलैपासून तुमच्या खात्यामध्ये विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप केलं जाणार आहे. एकंदरीत जर प संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली, सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी सर्वात जास्त पीक विम्याचे वाटप होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. आणि एकूण आतापर्यंत जे काही विमा योजना राबवण्यात आले त्यापैकी सर्वात जास्त मंजूर रक्कम खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये शासनाने केलेली आहे. सात हजार एकशे पन्नास कोटी रुपये मंजूर केलेले आहेत, त्यापैकी चार हजार कोटी रुपये वाटप झालेत. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील तेवीस जिल्ह्यात सॉरी तेहतीस जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली यादी बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.